संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयात नवप्रवर्त्य दोन हजार चोवीस कार्यक्रम उत्साहात साजरा. एकूण अकरा प्रकारच्या स्पर्धेत चारशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नोंदवला सहभाग. गोवा, बेळगाव, चिकोडी, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून अभियांत्रिकीचे विद्यार्थी झाले सहभागी. संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयात शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर लीड कॉलेज क्लस्टर अंतर्गत नवप्रवर्त्य दोन हजार चोवीस हा तांत्रिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजीच्या जंग फाउंडेशनचे निखिल पडते आणि फेअरफील्ड चिनोळीचे एच आर अनंत पाटील हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत प्राचार्य डॉक्टर संजय सावंत यांनी केलं. यामध्ये एकूण अकरा प्रकारच्या स्पर्धेत चारशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये प्रामुख्यानं गोवा, बेळगाव, चिकोडी, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. Code quizzing, project expo, technical quiz, paper, poster presentation, technodoc, idea hackathon, crazy contraption, bridge design, code quest, tech talk, blue eye thinking अशा प्रकारच्या स्पर्धा वेगवेगळ्या विभागांतर्गत घेण्यात आल्या. यावेळी प्रथमेश आंबेरकर, संदीप कुंभार, प्रमोद फराकटे, अनिकेत पाटील, राहुल चांगले, डॉक्टर तन्वीर बागबान, दयानंद सोनार, अभिजित गाताडे, विजयकुमार अडके, नागेश बसरीकट्टी, विनायक करंबळी यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. विजेत्या विद्यार्थ्यांना संस्थेचे विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण यांच्या हस्ते प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेसाठी समन्वयक म्हणून प्राध्यापिका ममता पाटील, प्राध्यापक विकास साळुंखे, प्राध्यापक एस पी देशमुख यांनी काम पाहिलं. प्राध्यापक सचिन मातले, प्राध्यापक राहुल देसाई यांच्यासह विभाग प्रमुख प्राध्यापक अमरसिंह फराकटे, प्राध्यापक शिवलिंग स्वामी, प्राध्यापक सचिन संधी, प्राध्यापक विनायक घाटगे, प्राध्यापक प्रदीप चिंधी, डॉक्टर अमोल माने, विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष पवार यांनी केलं. स्पर्धेच्या यशस्वी नियोजनाबद्दल विश्वस्त डॉक्टर संजय चव्हाण, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब चव्हाण यांनी समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर संजय सावंत यांचं मार्गदर्शन लाभलं.